तुम्हाला आता अटक करून जेलमध्ये नेणार आहे, ते म्हणले. पुढे राजेशची वय कमी आहे, जास्त उमर करू शकतो. मी आता मुंबई जेल भरोमध्ये मला काय ते चावी आणली होती आता.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. महाराष्ट्र राज्य समितीचा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीचा. अरे कहाँ चला?
आपण एक मॅसेज चुकीचा देतो, असं इथं नाही बिलकुल. संघर्ष दिसला पाहिजे ना आपला.
आपण पण आलं पाहिजे.
सरकारचा निषेध करा ना.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
राज्यमंत्री, राज्यमंत्री, आदित्य तटकरे, आदित्य तटकरे,
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
न्याय तो तुमको देना होगा, अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे,
देना होगा, देना होगा. छीन के लेंगे, छीन के लेंगे.
नहीं देंगे तो छीन के लेंगे,
छीन के लेंगे, छीन के लेंगे.
आहे आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
आहे आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
आवाज दो, आवाज दो.
संघाची राज्य उपाध्यक्ष म्हणून काम करते.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील, बुलढाणा जिल्ह्याची जिल्हा सचिव. आम्ही अख्ख्या महाराष्ट्रातून सितू संघटनेचे पदाधिकारी आणि आमच्या अंगणवाडी सेविका सर्वच या ठिकाणी आलेलो आहे. आणि आमचे 22 तारखेपासून जे बेमुदत उपोषण चालू आहे, त्यामध्ये सुद्धा 150च्या संख्येने आमच्या विदर्भातील अंगणवाडी सेविका या उपोषणाला बसलेल्या आहे. त्या उपोषणाची परिस्थिती जर तुम्हाला सांगितली तर एवढी बिकट परिस्थिती आहे की वरून मुसळधार पाऊस चालू होता आणि आमच्या महिला ह्या खाली पूर्ण स्टेज ओला होता आणि त्या स्टेजवर रात्रभर त्या बसलेल्या होत्या आणि तरी अन्नाचा कण त्यांच्या पोटात नसताना सुद्धा त्या अशा मुसळधार पावसामध्ये आपले बेमुदत उपोषण चालू ठेवत आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन असेच चालू राहणार आहे. आणि आज आमचे जेल भरो आंदोलन आहे, यासाठी सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रभराच्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या महाराष्ट्रभराच्या हजर आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आम्ही हे आंदोलन पुढेही चालू ठेवू. आमच्या रास्त मागण्या अशा आहे की आम्हाला मानधन नको, वेतन द्या, कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, पेन्शन लागू करा, ग्रॅज्युइटी लागू करा आणि जोपर्यंत याचा GR निघणार नाही तोपर्यंत आमचे हे उपोषण आणि हे मोर्चा आंदोलन चालूच राहील. आमचा एकच नारा, GR काढा.
सरकार. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
संप करून आझाद मैदानमध्ये शिंदे, पवार आणि फडणवीसांना जाब विचारायला आलेल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांचं अभिनंदन. 2 दिवसापूर्वी जेव्हा इथं उपोषण सुरू झालं तेव्हा धोधो पावसामध्ये किल्ला लढवला. त्या सगळ्या उपोषणकर्त्या कार्यकर्त्या अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांचं पण अभिनंदन. आता.